नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये आपले पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य मंत्रिमंडळाची सोमवारी होणार कॅबिनेट बैठक. राज्यातील तब्बल 63,000 शिक्षकांचे कॅबिनेट बैठकीकडे लक्ष. टपावाढीच्या निर्णयाची शिक्षकांना अपेक्षा. निर्णय नाही झाल्यास कोल्हापूर विभागातील अनेक शिक्षक करणार आत्मदहन. राज्यातील कायम शब्द वगळलेल्या, कायम विनानुदान तत्वावर मान्यता दिलेल्या 20%, 40% व 60% अनुदानित शाळांना वाढीव टप्प्याचा शासन निर्णय होणे अपेक्षित आहे. गेल्या 50 दिवसांपासून कोल्हापूर येथे महाराष्ट्र राज्य कायम विनानुदान शाळा कृती समितीचे आंदोलन सुरू आहे, तर मुंबई येथे शिक्षक समन्वय संघाचे आंदोलन सुरू आहे. दरम्यान सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी होणाऱ्या कॅबिनेट बैठकीकडे राज्यातील तब्बल 63,000 शिक्षकांचे लक्ष लागले आहे. सोमवारी टप्पावाढीच्या निर्णयाची शिक्षकांना अपेक्षा आहे. टप्पावाढीचा निर्णय नाही झाल्यास कोल्हापूर विभागातील अनेक शिक्षक मंगळवारी आत्मदहन करणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य कायम विनानुदान शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी दिली आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य विनानुदान शाळा कृती समितीच्या माध्यमातून 1 ऑगस्ट 2024पासून शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी आमचं धरणं आंदोलन सुरू होतं. 26 ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू होतं. 11 दिवसानंतर परत उपोषण मागं घेऊन धरणे आंदोलन परत सुरू केले. या दरम्यान महाराष्ट्र शासनानं अनेकदा आम्हाला आश्वासन दिलं की बाबा, तुमचा जो टप्पावाढीचा आदेश आहे तो लवकरात लवकर काढण्यात येईल आणि मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेऊन GR काढण्यात येईल. परंतु आज 50 दिवस झालं, कोणत्याही प्रकारच्या शासनाची हालचाल दिसत नाही. करणार करणार फक्त म्हणतात, आश्वासन देतात, परंतु आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या शासनानं केलेलं आहे. त्यामुळं आज आम्ही शासनाला अंतिम इशारा देतोय, जर 24 सप्टेंबरपर्यंत, मंगळवारपर्यंत जर बैठक होऊन जर GR निघाला नाही तर बुधवारी शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या समोर आम्ही सामुदायिक आत्मदहन करणार आहोत आणि याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल. धन्यवाद.